हे पंप जीएम पोर्टलवरनं खरेदी केले जातात, परंतु यावेळेला हे पंप डायरेक्ट महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरदारांना फायदा पोहोचवण्यासाठी खरेदी केले. पंपाचा विशेष भाग आपण बघितलं तर ते पंप बॅटरीवरती चालणार आहेत आणि काल बहुतेक ठिकाणाचे पंप बंद होते, त्यासाठी आता तुम्ही काय करणार?
ह्या संदर्भात मी पूर्ण माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य होईल. पंप खरेदी कुठून केले, कुठल्या पद्धतीने केले, ते या संदर्भात ज्या निश्चितपणे आपणही सांगितलं आणि माझ्याही कानावर तक्रार आल्यात. मी आयुक्त महोदयाशी बोलेन, पालकमंत्री महोदयाशी बोलेन, आवश्यकता असेल माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन आणि जर चुकीचं केलं असेल तर त्याला निश्चितपणे दंडित केलं जाईल.
भाजपच्या वतीने काय हेल्पलाईन वगैरे घोषित केले का? कारण लोक अशी काही भाग आहेत की त्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही.
आमचे नंबर लोकांपर्यंत आहेत. आम्ही लोकांपर्यंत आमचे कार्यकर्ते या संपूर्ण Vasai Virar महापालिका क्षेत्रात आणि महापालिकेच्या बाहेरही म्हणजे जे ग्रामपंचायत आता अर्नाळा असेल, पाण जुचंद्र असेल, पाणजू असेल, कळंब असेल किंवा पूर्वपट्टीला जे कामण पोमण नागला जो तो जो भाग आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पाऊस थांबलेला आहे तरी देखील काही सोसायट्यांमध्ये आणि चाळीमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे आणि यामुळे कुठेतरी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आपल्यासोबत यावेळेला नालासोपारा एकशे बत्तीस चे आमदार आहेत राजन नाईक, ते पाहणी करतायत, लोकांच्या व्यथा जाणून घेतायत. नाईक साहेब, प्रचंड पाऊस पडलेला आहे, लोकांचे खूप हाल झालेले आहेत. पश्चिमच्या विभागामध्ये काही ठिकाणी अजूनपर्यंत पाणी साचलेलं आहे. प्रशासनाकडनं काय उपाययोजना आयोजित केल्या आहेत?
प्रशासनाला काल माननीय पालकमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत आणि इतर अगोदर या सूचना दिलेल्या आहेत. त्या पालकमंत्र्यांनी या भागामध्ये कामण भागामध्ये भेट दिली. आज पाऊस थोडा सकाळपासून कमी आहे. आम्ही चार दिवस मी आमच्या स्नेहाताई, आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्यांना काही अडचणी अडीअडचणी असतील त्या कशा कमी होतील त्यासाठी प्रयत्न करतो. त्यांना अन्नधान्याचा पुरवठा असेल, त्यांना म्हणजे फूड पॅकेट असतील, तेही कालपासून दिल्यात. महापालिकेला मी सांगितलं आहे की त्यांना या पाण्यामध्ये काही साथीचे रोग येतील किंवा काय असेल त्यासाठी गोळ्याचाही पण मेडिकल कॅम्प लावण्याचाही मी सांगितलं आहे. आणि आता ज्या सखल भागामध्ये सोसायटी आहे, कुलवैभव नगर आहे, हे नालासोपाऱ्यातलं जुनं नगर आहे, इथे बशीसारखा भाग आहे. त्या महापालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत श्री हेमंत नाईक यांनाही बरोबर आहेत, महापालिकेचे एस आय बरोबर आहेत. त्यासाठी इथे मोटर लावून आपल्याला पंपिंग हे लावून म्हणजे डिझेलचे पंप लावून इथून पाणी बाहेर काढायचं आहे, ते त्यासाठी तयार झालं. आणि मागे बिल्डरचं काम चालू होतं, बिल्डरशी मी आता बोललो की ते गटार जे आहे ते साफ केल्यानंतर थोडं पाणी इथे निश्चितपणे कमी होईल. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो आहोत. प्रशासनही माननीय आयुक्त साहेब असतील, महापालिकेचे सर्व अधिकारी असतील, हे चांगल्या प्रकारे कामाला लागलेले आहेत. परंतु जी रचना या शहराची आहे त्याचबरोबर जी गटर आहेत, जे नाले मोठे मोठे जाऊन जे खाडीला मिळतात, समुद्राला मिळतात, तेही चांगल्या प्रकारे साफ करण्याचं म्हणजे त्याच्यासाठी कुठे ना जिथे खाडीला ना हे मिळतात, नाले मिळतात, तिथे मॅनग्रोव्हही आहेत. त्यासाठी एक सर्व परवानग्या घेऊन, शासनाच्या सर्व परवानगी घेऊन ते मँग्रोव्ह कसे शिफ्ट करता येतील तेही बघितल्यानंतर येणाऱ्या वर्षभरामध्ये हा एक टास्क घ्यावा लागेल. ह्यासाठी प्रा-, प्रयत्न करावे लागतील की सगळा अभ्यास करून, म्हणजे निरी आणि I I टीचे अहवाल असतील, इथे जे जुने जाणते शहरात जी लोकं असतील त्यांच्याशी बोलून नैसर्गिक नाले जे जे होते ते कशा प्रकारे साफ करून चांगल्या प्रकारे करून त्या ह्या भागाला कसा चांगल्या प्रकारे न्याय देता येईल. पाऊस पडतो, पाऊस थोडा वेळ पडतो म्हणजे जास्त पडतो, पण तो थांबलेला पाऊस नंतर पाणी निचरा तातडीने झाला पाहिजे, तासात दोन तासात झाला पाहिजे, तो होत नाही. आता पूर्वेकडचं पाणी संपूर्ण पश्चिमेला गेलं. आज पश्चिमेला मोठ्या प्रमाणात पाणी, एस टी डेपो परिसर असेल किंवा जो आपण मुख्य रस्ता असेल तिथे बऱ्यापैकी ठिकाणी आता पाणी कमी झालं आहे, म्हणजे श्रीप्रस्ता लाईट वगैरे आली, पण हनुमान नगर असेल, एस टी डेपो परिसर असेल, इथे आजही मीटर बॉक्सला पाणी लागलेलं आहे. त्यामुळे एम एस सी बीचे अधिकारी ते बघतायत आणि त्या मॉनिटरिंग करतात कसं पाणी कमी होईल. गटरासाठी महापालिकेची यंत्रणा पूर्ण लागलेली आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही त्यासाठी ॲक्शन मोडवरती आहोत. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो. महापालिकेला जे आमदार म्हणून ज्या ज्या मला सूचना योग्य वाटतात त्या मी करतो. महापालिकेचं निश्चितपणे अंमलबजावणी करते.
आप्पा, ह्याच्यामध्ये महत्वाचा प्रश्न असा आहे की जे पंप खरेदी केलेले आहेत, दरवर्षी हे पंप जीएम पोर्टलवरनं खरेदी केले जातात, परंतु यावेळेला हे पंप डायरेक्ट महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरदारांना फायदा पोहोचवण्यासाठी खरेदी केले. पंपाचा विशेष भाग आपण बघितलं तर ते पंप बॅटरीवरती चालणार आहेत आणि काल बहुतेक ठिकाणाचे पंप बंद होते, त्यासाठी आता तुम्ही काय करणार?
ह्या संदर्भात मी पूर्ण माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य होईल. पंप खरेदी कुठून केले, कुठल्या पद्धतीने केले, ते या संदर्भात ज्या निश्चितपणे आपणही सांगितलं आणि माझ्याही कानावर तक्रारी आल्यात, मी आयुक्त महोदयाशी बोलेन, पालकमंत्री महोदयाशी बोलेन, आवश्यकता असेल माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन आणि जर चुकीचं केलं असेल तर त्याला निश्चितपणे दंडित केलं जाईल.
भाजपच्या वतीने काय हेल्पलाईन वगैरे घोषित केली का? कारण लोक अशी काही भाग आहेत की त्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही.
आमचे नंबर लोकांपर्यंत आहेत. आम्ही लोकांपर्यंत आमचे कार्यकर्ते ह्या संपूर्ण Vasai Virar महापालिका क्षेत्रात आणि महापालिकेच्या बाहेरही, म्हणजे जे ग्रामपंचायत आता अर्नाळा असेल, पाण जुचंद्र असेल, पाणजू असेल, कळंब असेल किंवा पूर्वपट्टीला जे कामण पोमण नागला जो तो जो भाग आहे तिथे आमचे कार्यकर्ते सगळ्या ठिकाणी आहेत. कार्यकर्त्याशी आम्ही संपर्कात आहोत. जे जी आवश्यकता नागरिकाला आहे म्हणजे अडल्या नडल्या ती आम्ही कशा प्रकारे पोहोचवतो पोहोचवायचं आम्ही प्रामाणिकपणे आम्ही स्वतःही प्रयत्न करतो आणि माननीय आयुक्त महोदय आणि महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि माननीय आवश्यकता असेल तिथे जिल्हा परिषद असेल ते जिल्हा परिषद सीओला आणि कलेक्टर मॅडमला इथे तहसीलदार आहे तिथे प्रांत साहेब यांच्याशी आम्ही सतत संपर्कात आहोत.
धन्यवाद आप्पा. तर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने नालासोपारा एकशे बत्तीस चे आमदार आता घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतात, कारण पाऊस प्रचंड पडल्यामुळे लोकांचे हाल झालेले आहेत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.